नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिले दोन चलातील रेषीय समीकरणे यातील सराव संच एक पॉईंट पाच आपण सोडवत आहोत. त्यामधील पहिले आणि दुसरे उदाहरण आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुढची उदाहरणं सोडवणार आहोत. चला तर मग सुरू करूयात व्हिडिओला. यातील तिसरं उदाहरण बघा. वडिलांच्या वयामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज सत्तर येते आणि मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट मिळवल्यास बेरीज पंच्याण्णव येते, तर दोघांची वये काढा. आता हे बघा, यामध्ये काय सांगितले, वडिलांचं वय जे आहे त्यामध्ये मुलाच्या वयाची दुप्पट म्हणजे आजचं वय, वडिलांचं पण आजचं वय आणि मुलाचं पण आजचं वय. आता त्या मुलाच्या वयाची दुप्पट म्हणजे त्या मुलाचं काय जे वय असेल त्या त्याची दुप्पट म्हणजे दोन पट म्हणजे गुणाकार, दोनने त्याला गुणायचं, तर त्याची बेरीज ती किती येते, सत्तर येते. आणि मुलाच्या वयामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट म्हणजे आजचं जे काही मुलाचं किंवा वडिलांचं वय आहे त्यामध्ये वडिलांच्या वयाची दुप्पट मिळवली, वडिलांच्या वयाची दुप्पट मुलाच्या वयामध्ये मिळवली तर बेरीज किती येते, पंच्याण्णव. मग आजची दोघांची वय काढायची आहेत आपल्याला. म्हणून समजा आता हे बघा, हे उदाहरण कसं, समजा वडिलांचे वय एक्स वर्ष आहे आणि मुलाचे वय वाय वर्ष आहे. आता दिलेल्या पहिल्या अटीनुसार काय सांगितले, एक्स अधिक दोन वाय बरोबर सत्तर आणि म्हणजे हे वडिलांचं वय झालं एक्स आणि दोन वाय काय झालं दुप्पट ही मुलाच्या वयाची, ही जर त्यात मिळवली तर बेरीज किती येते, सत्तर. आणि दुसऱ्या अटीनुसार बघा काय दिलेलं आहे, दुसऱ्या अटीनुसार दोन एक्स अधिक वाय बरोबर पंच्याण्णव म्हणजे वडिलांचं वय एक्स आहे त्याची दुप्पट घेतली आणि त्यामध्ये मुलाचं वय मिळवलं तर पंच्याण्णव ही बेरीज त्यांची येते. म्हणून हे झालं समीकरण दोन. आता समीकरण एक आणि दोन यांची काय करूयात, आता आपण बेरीज करूयात. म्हणून एक्स अधिक वाय एक्स अधिक दोन वाय बरोबर सत्तर आणि दोन एक्स अधिक वाय बरोबर पंच्याण्णव. म्हणून समीकरण एक आणि दोनची बेरीज केल्यावर काय येतं उत्तर आपल्याला, तीन एक्स अधिक तीन वाय बरोबर एकशे पासष्ट. म्हणून आता हे तीन जे आहेत ते काय आहेत, दोघांमध्ये सारखे आहेत. इथे एक्सचे पण तीन झाले, वायचे पण तीन झाले, म्हणजे कॉमन आहेत, म्हणून ते कॉमन बाहेर काढले. म्हणून तीन कंसात एक्स अधिक वाय बरोबर एकशे पासष्ट. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर किती आलं, एकशे पासष्ट छेद तीन. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर किती आलं, पंचावन्न. हे झालं समीकरण तीन. समीकरण दोन मधून समीकरण एक आता काय करू आपण, वजा करू. म्हणून मग समीकरण दोन एक्स अधिक वाय बरोबर पंच्याण्णव वजा एक्स अधिक दोन वाय बरोबर सत्तर. आता वजाबाकी करायची आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे, या यांची चिन्ह बदला करायची, म्हणून अधिकचं वजा होणार इथे, म्हणून अधिक एक्सचं वजा एक्स अधिक दोन वायचं वजा दोन वाय अधिक सत्तरचं वजा सत्तर. मग आता इथे बघा, या दोन एक्समधून हा एक्स गेला, खाली उरला एक्स, ह्या दोन वजा दोन वायमधून हा वाय गेला, खाली उरला वजा वाय, बरोबर पंच्याण्णवमधून सत्तर गेले, खाली उरले पंचवीस. हे आलं समीकरण नंबर चार. मग आता समीकरण तीन आणि चारची काय करूयात आता आपण बेरीज करूयात. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर पंचावन्न आणि एक्स वजा वाय बरोबर पंचवीस. मग आता हे बघा, इथे अधिक वाय वजा वाय हे काय झाले, या चलांचा लोप झाला, म्हणून दोन एक्स बरोबर ऐंशी, म्हणून एक्स बरोबर ऐंशी छेद दोन, म्हणून एक्स बरोबर किती आलं चाळीस. आता आपण काय करूयात, ही एक्स बरोबर चाळीस ही किंमत जी आहे ती समीकरण तीनमध्ये ठेवू. म्हणून एक्स अधिक वाय बरोबर पंचावन्न, म्हणून चाळीस अधिक वाय बरोबर पंचावन्न, म्हणून वाय बरोबर पंचावन्न वजा चाळीस, म्हणून वाय बरोबर पंधरा. आता एक्स आणि वायच्या दोन्हीच्या किमती आपल्याला मिळालेल्या आहेत. म्हणजे एक्स म्हणजे वडिलांचं वय मानले आपण, वाय म्हणजे मुलाचं वय मानले. मग आता इथे आपल्याला उत्तर काय मिळाले, वडिलांचे वय बरोबर एक्स बरोबर चाळीस वर्षे आणि मुलाचे वय वाय बरोबर पंधरा वर्षे. अशा प्रकारे आपला तिसराही प्रश्न झालेला आहे. आता इथे बघा हा चौथा प्रश्न, एका अपूर्णांकाचा छेद हा अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे. जर अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी केले तर छेद हा अंशाच्या बारा पट होतो, तर तो अपूर्णांक काढा. आता हे बघा उत्तर कसं लिहायचं ते, समजा तो अपूर्णांक बरोबर अंश छेद अंश छेद छेद बरोबर एक्स छेद वाय, म्हणजे अंश आपण काय मानला एक्स मानला आणि छेद काय मानला वाय मानला. मग आता दिलेल्या पहिल्या अटीवरनं आपल्याला काय कळते, तर छेद जो आहे तो काय आहे अंशाच्या दुपटीपेक्षा चारने मोठा आहे. म्हणजे छेद म्हणजे हा वाय हा काय आहे ह्या एक्सच्या दुपटीपेक्षा म्हणजे दोन एक्सपेक्षा चारने मोठा आहे. म्हणून दिलेल्या पहिल्या अटीवरून वाय बरोबर दोन एक्स अधिक चार हे झालं समीकरण एक. आणि दिलेल्या दुसऱ्या अटीवरून आपल्याला काय कळतंय की अंश आणि छेद दोन्ही सहाने कमी केले, म्हणजे हा अंश म्हणजे हा एक्स आणि हा वाय छेद, हे जर सहाने कमी केले म्हणजे एक्समधून सहा कमी केले वायमधनं सहा कमी केले तर छेद हा अंशाच्या बारा पट होतो. म्हणजे हा जो छेद आहे की नाही वाय तो अंशाच्या म्हणजे एक्सच्या बारा पट होतो, म्हणजे एक्स वाय गुणिले बारा किंवा बारा वाय होतो. तर तो अपूर्णांक काढायचा आहे आता आपल्याला. म्हणून मग बघा आता इथे एक्स दुसऱ्या अटीवरनं काय एक्स वजा वाय छेद वाय वजा एक्स वजा सहा छेद वाय वजा सहा, म्हणून किती येतं बघा वाय वजा सहा बरोबर बारा कंसात एक्स वजा सहा.
म्हणजे तो बारा पट होतो की नाही छेद अंशाच्या, म्हणून वाय वजा सहा बरोबर बारा एक्स वजा बहात्तर, म्हणून वजा सहा अधिक बहात्तर बरोबर बारा एक्स वजा वाय. म्हणजे ही समान पदं एका बाजूला घेतली, म्हणजे हे सहा आणि हे बहात्तर एका बाजूला घेतले स्वरूप पदं, आणि बारा एक्स वजा वाय हे एका बाजूला घेतले. मग आता बहात्तरमधनं सहा गेल्यावरती किती राहतात? सहासष्ट, आणि बारा एक्स वजा वाय हे तसंच, म्हणून हे आपण व्यवस्थित लिहून घेतलं, बारा एक्स वजा वाय बरोबर सहासष्ट. हे झालं समीकरण दोन. आता समीकरण एक आणि तीन, एक, एक आणि दोनवरून बारा एक्स वजा वाय बरोबर सहासष्ट, म्हणून बारा एक्स वजा वाय, वायची किंमत आपल्याला काय मा-, माहिती आहे आपल्याला दोन एक्स अधिक चार ही वायची किंमत आहे. हे बघा, ही इथे आपण लिहिली आहे दोन एक्स अधिक चार बरोबर सहासष्ट, म्हणून बारा एक्स अधिक वजा, आता हे, अ, कंसाच्या बाहेर बघा हे वजा चिन्ह आहे, म्हणून ह्या वजा चिन्हामुळे कंसातले चिन्ह काय होणार आहेत, बदलणार आहेत. म्हणून मग हे वजा दोन एक्स आणि अधिक चारचे वजा चार बरोबर सहासष्ट, म्हणून बारा एक्स वजा दोन एक्स किती येतं, दहा एक्स, आणि सहासष्ट अधिक चार येतं, का तर हे वजा चार जे आहेत ते इकडे बरोबर चिन्हाच्या उजवीकडे गेल्यावरती अधिक चार होतात, म्हणून दहा एक्स बरोबर सत्तर, म्हणून एक्स बरोबर सत्तर छेद दहा आणि एक्स बरोबर सात. आता काय करायचं, ही एक्स बरोबर सात, अ, ही जी किंमत आहे ती समीकरण एकमध्ये ठेवायची, म्हणून वाय बरोबर दोन एक्स अधिक चार, म्हणून वाय बरोबर दोन गुणिले सात अधिक चार, म्हणून वाय बरोबर चौदा अधिक चार, म्हणून वाय बरोबर अठरा, म्हणून मग तो अपूर्णांक काय आहे, एक्स छेद वाय बरोबर सात छेद अठरा. याप्रमाणे आपलं चौथं उदाहरण सोडवून झालेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तीन आणि चार ही उदाहरणं सोडवलेली आहेत. उरलेली उदाहरणं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. आज इथेच थांबूयात, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.